चिमणा नाही हो.
कारपाल आहे. 2 मिनिटं. तर मित्रांनो बघा, आता खाडीच्या किनारे आलेलो आहोत. म्हणजे खांदा टाकण्यापूर्वी जी खरबी मोस्ट ऑफ आपण खांदा जेव्हा टाकतो खाडी किनारी मॅन वर्सेस वाईल्ड. नमस्कार मंडळी, मान्सून सुप्रभात. आणि आता कंडिशन बघितली तर बघा सर्वजण पाऊस पडल्या पडल्या इथे उधवण पकडण्यासाठी सज्ज आहेत. मुन्ना इथे डब घेऊन, मुन्ना डब कशासाठी? हा बोलला म्हणून डब घेतात
काय ना काय लावायला मासे
म्हणजे आज लावण्यासाठी. बघा आज सज्ज आहे ते म्हणजे प्रथमेश, पहिल्याच पावसात वंश आणि मुन्ना. मुन्नानी 4 दिवसापूर्वीच इथे रटरट लावलेली की बाबा चला खांद्याला जाऊया, खांद्याला जाऊया. आणि आज तोच मुहूर्त काढून खांद्याला चाललो आहेत. मुन्ना खांदा दाखव आपला कुठं आहे, खांदा कसा असतो तो खांदा. आणि इकडे मंडळी जेवायला बसलेले आहेत. आणि का भेटेल का खांद्याला? पाऊस पडला बघा. ऍक्च्युली एप्रिल महिन्यातच चिवणा असतो ना खाडीत येतो. आणि बघा हा आमचा खांदा आहे, 3 गलांचा यावेळी खांदा आहे. मागाशी बघितलं तर गल भेटत नव्हता. आणि मागच्या वेळी तुम्हाला माहित असेल ज्या पृथ्वीवर पाणी किती टक्के आहे ज्याला माहिती नव्हता त्यांनीच भूगोलात 75 मार्क काढलेले आहेत 100 पैकी. असा हा प्रथमेश बघा 10वीला 48% भेटलेले आहेत. खूप आनंद वाटतोय, वाटलं ना 48% काढलेले आहेत ते आपल्या चॅनलच्या कृपेनेच. प्रथमेश कसा वाटतंय पास झाल्याबद्दल?
कसं नाही वाटत,
हा कुठे ऍडमिशन कुठे घेणार आहेस?
माहिती नाही.
माहिती ना, बहुतेक टोलरवर जाणार आहे. चला तर मित्रांनो बघा पावसाचं आगमन कोकण किनारपट्टीत झालेलं आहे, मान्सून दाखल झालेला आहे. ॲक्च्युली समजायला मार्ग नाही, हा कमी दाबाचा पट्टा आहे त्यामुळे पाऊस आलाय काय, कारण की अजूनपर्यंत इकडे बघितलं तर कोणाची पेरणी झालेली नाही. बघूया जाऊया आज खाडीमध्ये तर 100% चिवणा आला असेल, पण इकडे एक्सपिरियन्स माणूस आहेत ते म्हणजे श्रीदादा. श्रीदादा काय सांगाल, आज आम्ही खांद्याला चाललो, काय गुतेल का, काय वाटतं तुला?
उदवानी चिमणी.
100% गुतणार?
पेरीची भेटणार.
मग जाल टाकू की फक्त खांदा टाकू?
थांबा.
फक्त ओनली खांदा ना?
हां.
एक अनुभवी आहेत, तर तुमच्या काळात कसं म्हणजे कशा पद्धतीचा खांदा टाकत तुम्ही?
आणि उडवत आहे ते पण दे.
म्हणजे असे पोहत पण घेऊन जात, काय लागत त्यावेळी, काय गुतत खांद्याला?
त्यावेळेला चिमण्या लागत.
चिमणी आणि शिंगाला वगैरे असं मोठं पाकट वगैरे.
नाही.
एक्सपर्ट कोण होता तुमच्या काळात?
हां, पदम.
हा बघा मित्राची आता आठवण होते. आयो काय बोलतास? आयो बोलते पेरीची चिमणी गुत्तील, बघूया. जर पेरीची चिमणी गुतली 2 चिमणी तुला देतं.
त्याला आयला पाणी नाही, पाणी नाही आहे त्याच्यात.
वॉटरप्रूफ 80,000चा मोबाईल आहे,
मग 80,000चा असलं तरी पाणी नाही आहे.
वॉटरप्रूफ आहे, 80,000चा मोबाईल आहे, वॉटरप्रूफ आहे.
शिरगाला प्रश्न पडला होता का पाणी जाईना का त्याच्यात? पाणी जाते पण इजेक्टचा पण ऑप्शन असतं. iPhone 15 plus आहे. तुम्ही काय बोलाल iPhone 15 plus कमेंटमध्ये नक्की सांगा, कसा म्हणजे वॉटरप्रूफ काय, कशी फॅसिलिटी काय.
म्हणजे
मागील 2 दिवस बघितले ना तापमान 46 आणि उमासा पण जास्त होता, जी उमस असते ती पण जास्त होती, त्यामुळे पाऊस येणं साहजिकच होता. पण आता जो पाऊस आलाय ना हा कमी दाबाच्या पट्ट्यामुळे आलेला असा वाटतंय. मान्सून मला वाटते अजून आलेला आहे. आणि इकडे जर कंडिशन बघितली तर कोणीही पेरणी केलेली नाही बघा अजूनपर्यंत, एक पण शेत तुम्हाला पेरलेला दिसत नाही, त्यामुळे एक ड्रॉबॅक आहे. हा जर मान्सूनचा पाऊस असला तर मग शेतकऱ्यांचा हाल आहे. मित्रांनो बघा, ही सर्व शहरातली मंडळी शहरात राहणार आहेत आणि जेव्हा गावाला येतात तेव्हा नक्कीच या खाडीकिनारे पकडण्यासाठी येत असतात. वंश, कसा वाटते हा नजारा? तुम्ही नेहमी बघितलं तर आता तुम्ही मुंबई, पनवेल, पेण अशा सिटीमध्ये राहिलेली माणसं आहात, कसं वाटतं तुम्हाला इकडे गावा ठिकाणी आल्यावर?
नवीन आहे, त्याला कधी बघितलं नाही.
हा, मजा वाटते ना पण जरा?
एका एका दिवसात एवढं सगळं भरलंय म्हणजे.
हा, एका दिवसात सर्व निसर्गाचाच कायापालट झालेला आहे बघा. कालचा दिवस वेगळा होता, आजचा दिवस पूर्णतः वेगळा आहे. बघा आता खाडीच्या किनारे आलेलो आहोत, म्हणजे खांदा टाकण्यापूर्वी जी बाईट लागतात चिवण्यांसाठी, जे असं लागतात ती पकडायची आहेत. आणि इथं पकडायला बघा प्रथमेश आणि वंश बघा, शहरात राहिलेला माणूस इकडे घेऊन ये, इकडे घेऊन ये.
एक कोलबी पण आहे, एक कोलबी आहे.
शहरात राहिलेला माणूस बघा, आणि त्याने कोलबी आणि पीत पकडलेलं आहे.
मला
एक्सपिरियन्स आहे, अनुभव आहे. पकड.
चिवना आहे.
कोलबी पण आहे.
अरे वेगळंच काय काहीतरी.
खरबी आहे, खरबी, खरबी, हे बघा खरबी. मोस्ट ऑफ आपण खांदा जेव्हा टाकतो, हे छोटाच इम्पॉर्टंट आहे.
छोटी कोलबी एकदम. अरे लय बारीक आहे पण ती गलीला पण नाही लागत.
खरबी खूप सुंदर आणि चिकणी अशी खरबी. त्याचा काम नाही याचा काम नाही बोलून यांनी डब घेतल्या हातात आणि आता झोलते बघा. कॉन्फिडन्स यालाच बोलतात. 4 आखोला मारलं एक पण मासा आला नाही त्याला, पण कॉन्फिडन्स बघितला ना तसं काही एका आखोला 15-16 काढील कॉल बिया. कशाला जागावच राहायचा. तर मंडळी बघा, खैसामध्ये असं पकडत होतो पण पाहिजे तशी असं नाही भेटली. या सुनसान एरियात एकमेव इथं खड्डा आहे आणि या खड्ड्यामध्ये 100% गॅरंटेड देऊन तुम्हाला सांगतो, बोईट मासा, जिताडी आणि कोलंबी. इकडे बघा बोईट बघा किती आहे याच्यात, खूप सारी पित्त, खूप मस्त आहे. चला पकडूया इथे काय काय आपल्याला भेटेल, झटाझट पाहूया. मंडळी बघितले तर इकडे खास नाखवा, नाखवाचा मुलगा, भुरूचा मुलगा
नाखवाचा पोरगा.
मोठी एकदम कारपाली मोठी.
गौरेश. काय आलाय? हान इकडे हान, करपाल आली, हान.
ए जाई रे मटक्या सगळ्या.
अजिबात मस्ती नकोस.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का.
कारपाल आले. जोश बघा कारपाल आल्यानंतर. दाखव कारपाल आहे. थांब 2 मिनिट इकडे.
असू दे, असू
ठसका मारेल नाही मित्रांनो. बघा कारपाल
तुला खावायला का?
काहीच नाही, मी घरात ठेवलं.
जबरदस्त. हा ठीक आहे, चालेल गौरेश. आम्हाला होडी पाहिजे खांदा टाकण्यासाठी.
गोडीच नाही, मी होती.
हा
नाही
अरे वा, उधवणीचा चिवना आला आला, पहिलाच चिवना भेटलेला आहे उधवणीचा. पैसा वसूल.
इथून टाक ना.
इकडून ना, इकडून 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 चांगला रस्ता आहे.
ठेवला इकडून, चल इकडून, तिकडून नंतर येताना होता
कुठं ना येईल हाय रस्ता.
म्हणून तर बघ कशी चालेल ना हो तुम्ही कसं आहे काय
ती काठी ठेव, काठी ठेव.
अरे काय जमू नाही चालायला.
ही काठी कशाला घेतलीस? अतिशय भयानक परिस्थिती आहे. मँग्रोज मुलं चालता येत नाही, पूर्ण रेप. आणि तो बघा मॅन वर्सेस वाईल्ड सारखा गेलेला आहे. <laughs> ही काय अवस्था आहे खाडी किनारी, मॅन वर्सेस वाईल्ड. अतिशय भयानक परिस्थिती आहे. मार्गच नाही, पूर्ण हे वांदले असल्यामुळे रस्ताच आम्हाला नाही. कसं तरी आम्ही किनारपट्टीला आलेलो आहोत. आणि ही पाहू शकता आमची भोगावती खाडी. आणि इथं वाना लावलेला आहे बघा कोणतरी. जबरदस्त, खूप सुंदर असा नजारा. तर मंडळी बघा, जवळजवळ किती वर्षात प्रथमेश आला असतील तू?
अरे बाबा तिकडे चालतो आपण.
तिघं म्हणजे 3 वर्षापूर्वी प्रथमेश आला होता. मी गेल्या वर्षी आलो होतो. आणि याच्यापूर्वी तिकडे जो दगड दिसतोय त्याच्यावर सफेद पक्षी बसलेला आहे बघा, तुम्हाला दाखवतो. काय कुठं आहे बघा, हा दगड दिसतोय ना, हा पूर्ण पॅक असायचा, म्हणजे त्याच्या चारही बाजूनी खांदा टाकला जायचा.
त्या दगडावर काय होता?
तिथं मस्त खूप चिमणी भेटायची दगडावरनं, खरप पडायचा. मग त्या दगडावर जायचो, दगडावर ना चिवणी, शिंगाले अशी विविध प्रकारची मच्छी गुंतवायची. जबरदस्त वाटायचा. गेल्या वर्षी मुन्नाला आणलेला, मुन्नाने खूप आनंद घेतला आणि त्याच कारणाने तो आज पुन्हा आलेला आहे. घसरगुंडीने पहिला ते रस्ता प्लेन करून घे, नंतर घसरगुंडी कर.
बारीक बारीक चिंबोरा बघ ती गाण चिंबोरा.
मित्रांनो बघा, 2024चा पहिल्यांदा खांदा, खांदा म्हणजे फिफ्टी आहे यावेळी. आणि कॉमेडी तुम्हाला सांगतो खरं म्हणजे, थोडं झूम कर. कॉमेडी म्हणजे काय माहितीये काय, खांदा पण भेटत नव्हता. हा प्रथमेश, खांदा भेटत नव्हता, गल भेटत नव्हता, काहीच भेटत नव्हता.
हो
अचानक कसा काय माहिती, अण्णा एक खांदा दोन काढलं, मग प्रथमेशला एक दिला आणि मी म्हणजे दोन दोन गालांचा खांदा येईल. अशी वाईट परिस्थिती यावेळी आहे.
अरे वा, कम्प्लीट गेला खोललेला तेवढा. पावर लागते ना, दिवस पावर.
या वर्षीचा पहिला खांदा प्रथमेशने खेचलाय. म्हणजे खरं सांगायचं तर पूर्वी ही किनारपट्टी पूर्ण अशाच तरुण मुलात भरायची. म्हणजे 16 जूनला शाळा, 15-16 जूनला शाळा चालू व्हायची. आणि ही माझ्या वेगळीच आहे. 15-16 जूनला शाळा चालू व्हायची आणि सर्व मुलं या किनारपट्टीला खांदा टाकायला यायची. पण आता वाहते ना, आता कंडिशन बघितली तो एकदम बेकार आहे.
तो बघ लागला बघ काहीतरी, ते बघ रश्शीला काहीतरी लागला बघ.
ठुसकी दिली, हो ठुसकी दिली, गणपती शपथ घेते, ठुसकी दिली म्हणजे नाही नाही खरे खरे एवढी तो सिरियस मध्ये ठक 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 असं करेल काय?
सांगते काय नाही, त्याची गणपती शपथ खोटी असते त्याची, ते वेगळी गोष्ट आहे. सिरियस मध्ये त्याने काय पण आवाज घे होच बोलेल तो. खेच खाला आज तुझा. थांब.
भीती फक्त काय माहितीये, या किनारला खांदा अटकण्याची, अदरवाईज बाकी काही नाही. खांदा फेकल्यानंतर फक्त आपल्याला असा पकडायचा आहे. जर समोरून सिग्नल देतो लगेच, मच्छी जर खात असेल तर लगेच सिग्नल देतो. आणि तिकडे बघा तो खांदा खेचतोय, का बहुतेक सिग्नल दिलेले आहे. कधी कधी मच्छी सटकते पण.
अरे चिमणा.
छोटा चिमणा आलाय.
चिमणा नाही हो,
काय या
पेर आहे ती तिथली, तिथली पेर आहे.
ढोमका आहे, ढोमका बघा, चिमणा नाही ढोमका. आज बदलवला म्हणून आला हो. फेकला
हे नाही नक्की तू चिवणा कोणला, तू कोणला मावरत ते.
आणि बस गप. ओ my God,
नाही गुतलं नाही.
बस बस काय. अरे ऍक्टिव्ह काय बोलत आहे. हाय जा.
चिवना चिवना आलेला आहे.
मी बोलते काय,
20-20 फुटावर एक एक जण असं जा.
ही हल्लीची पोरं कोणच येत नाही.
कोण नाही विषय संपला, हाराच झाले, जागाच नाही. आणि इंटरेस्ट चांगला सगळ्यांनी सोडून दिला. ती धरून ठेव, ती धरून ठेव.
आज काय किती मच्छी भेटली तरी? आज लावला हो.
आता लावला मग आता रात्री उघडू आम्ही.
तो अंधार होईल.
नको फेकू. असा उभा राहायचा, असा गल या साईडला ठेवायचा.
ए साईड चल
इथून फेकूया, असा फेकूया. फेक आता.
लांब.
खांदा टाकायला आलेलो आज, पण पाहिजे तसं काय चिवणा लागला नाही. दोन dhomki लागली. आता खांदा घेऊन रिटर्न चाललो.
तुझा खांदा हा.
हे आहे रोज कोणी.